नमस्कार मंडळी, मी संगीता. तर मी आज बनवणार आहे सर्वात ताकदवान भाजी म्हणजे करुटले. आमच्याकडे याला काटवलसुद्धा म्हणतात. करुटलेमध्ये फायबर असते, त्यामुळे ती पचायलासुद्धा हलकी असते. पोटाची चरबी, कॅन्सर, हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत होते. मधुमेहासाठी पण ही खूप फायदेशीर आहे. करुटले फक्त पावसाळ्यामध्येच मिळतात. पावसाळ्यात जितके वेळा शक्य असेल तितके वेळा भाजी खायला पाहिजे. या भाजीला बाजारात खूप मागणी असते. बाजारामध्ये दोन प्रकारचे करुटले असतात. ते मी बनवत आहे ते गावठी व रानभाजी म्हटले तरी चालेल. आणि दुसरे म्हणजे करुटले हे थोडे अंडाकृती असतात, पण गावठी करुटल्यामध्ये खूप औषधी गु गुणधर्म असतात. आणि ही रेसिपी एकदम सरळ आणि सोपी. तर इथे मोहरी, जिरा आणि लसूण पेस्ट आणि कांदा टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर करुटले टाकत आहे. आणि हे आपल्या त तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे जो कोणी कोणी म्हणतात ना की कर करुटल्यामध्ये थोडा करवटपणा असते, पण आम्हाला तर वाटत नाही, पण तुमच्यासाठी सांगत आहे की थोडं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि थोडं धणे जिरे पावडर आणि गरम मसाला आणि मीठ टाकून त्याला थोडं वाफू द्यायचं आहे, म्हणजे वा वाफेवर शिजवायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला अलटून पलटून करून टाकायचं आहे आणि ताटी झाकून फक्त कमी आचेवर पाच दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. तर बघा थोड्या वेळाने बघताच तुम्हाला त्या भाजीमध्ये पाणी सुटावला दिसेल. बघा किती सुंदर भाजी दिसून राहिली आणि बघा किती पाणी सुटावलेलं आहे. ते पाणी टाकायची काही आवश्यकताच नाही आणि वाफेमध्ये ते काटवलसुद्धा सहजरीतीने शिजले आहे. नंतर तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तिथे तिखट टाकू शकता आणि छान अलटून पलटून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्या तेलामध्ये हा तिखट पण शिजला जाणार. इथे फारसे मसाले टाकण्याची काही आवश्यकता नाही. नंतर त्याच्यानंतर आपण टमाटर टाकून थोडा पुन्हा मिक्स करून टाकायचा आहे आणि ताटी झाकून कमी आचेवर पाच दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. तर आता मी थोडी क जास्त स्पीड ठेवली आहे, कारण मला शेतावर जायचं आहे डबा घेऊन आणि घरचे लोकं पण खूप घाई करून राहिले की झालं नाही का, झालं नाही का.
किती टेस्टी भाजी होते.
तर इथे मला व्हिडिओ करता करताच खूप उशीर होऊन गेला. तर बघा किती टेस्टी आणि किती सुंदर भाजी दिसून राहिली. तुम्ही नक्की एकदा अशी भाजी करून बघा आणि तुम्ही तुम्हाला मिळत असेल ही का काटवल तर तुम्ही अवश्य घेऊन या आणि ही भाजी करून बघा. आणि खूपच गुण औषधी गुणधर्म या भाजीमध्ये आहे. तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं तुम्ही खाऊ शकता. लहान मुलांना तर खूपच चांगलं आहे. तर बघा किती मस्त वाटले, करू क कडूपणा अजिबात वाटणार नाही. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.